राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी लिहून पूर्ण केलेली आहे आणि काही थोडे दिवस त्यांच्या हातात होते शिल्लक, त्यांनी संप्रदायासाठी खर्च केलेले आहेत, संतांच्यासाठी खर्च केलेले आहेत. त्यांनी अनेक संत निर्माण केले, शिष्य नाही बरं का, संत निर्माण केले, शिष्य त्यांना कधी निर्माण करावं असं वाटलं नाही. सगळं काम पूर्ण झालं. आता त्यांना वाटलं थांबलं पाहिजे, आता जास्त दिवस जगण्यात अर्थ नाही. ज्ञानेश्वरांचे गुरु निवृत्तीनाथ आहेत आणि गुरुच्या आधी गेलं तर सौभाग्य प्राप्त होतं. मग ठरवलं मनातल्या मनात, सॉरी ज्ञानेश्वर महाराज माऊली पंढरपूरला गेलेले आहेत. भगवंताच्या पुढं उभे राहिलेत, भगवंत हसतायत त्यांच्याकडे बघून. त्यावेळेला ते म्हणतात, देवा बस झालं आता, आता थांबायचं म्हणतो. विठ्ठलाला नाही म्हणता आलं नाही. आजपर्यंत काहीच मागितलं नव्हतं. पंधरा दिवस थांबा. कार्तिक वारी होती. ज्ञानेश्वर महाराज आळंदीला आले. त्यांच्याबरोबरचे सगळे साधू संत सगळे आळंदीला आले. दिवस ठरला. माणसाचा ज्यावेळेला मृत्यू होतो, तुमचा आमचा सर्वसामान्य माणसाचा, त्यावेळेला टिटव्या ओरडत असतात, कुत्री मांजरं काय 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 चाललेलं असतं. पण इथं मात्र प्रत्यक्ष विठ्ठलानं सुद्धा वेळ काढून आळंदीमध्ये विठ्ठल आलेला आहे. ज्यावेळेला ज्ञानेश्वरांनी समाधी घ्यायची सगळी तयारी केलेली आहे, एक धूत वस्त्र नेसलेले आहेत, ज्ञानेश्वरी ग्रंथ हातात घेतलेला आहे, एक समई लावलेली आहे आणि ज्ञानेश्वर महाराज तिथं बसणार, पांडुरंग पाठीमागं उभा आहे, नामदेव आणि निवृत्ती बाहेर आलेले आहेत. दगड लावल्याबरोबर नामदेव महाराज रडायला लागलेत.
नामदेव महाराजांचं लक्ष निवृत्तीनाथांच्याकडे गेलं. निवृत्तीनाथ गडबडा लोळायला लागले. त्यावेळेला नामदेव म्हणतायत, आम्ही संत आहोत, आम्हाला रडणं शोभतं, पण नाथा तुम्ही वैराग्याचा महामेरू आहात, तुम्ही तुम्ही रडताय. नामा म्हणे आता पेटला हुताशन, करा समाधान निवृत्तीनाथाची. हुताशन पेटलेलं आहे. हे दुःख बघून खूप अशांत झालेले आहेत नामदेव महाराज. देवालाच म्हणते तुम्ही आता काहीतरी करा. त्यावेळेला निवृत्तीनाथांनी काय उत्तर दिलं? त्यांनी त्यांना जवळ घेतलेलं आहे निव निवृत्तीनाथांना. नामदेव महाराजांनी आधार दिलेला आहे. निवृत्तीनाथ म्हणतायत, मला दुःख फक्त एकाच गोष्टीचं होतं, लहानपणापासून आई वडील गेले तेव्हापासून मी ह्या सगळ्यांना सांभाळलं. ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली, हरिपाठ लिहिला, पसायदान सुद्धा मागितलं, ते पण कसं तोषोनी मज द्यावे पसायदान हे, मनापासून द्या मला तुम्ही पसायदान, तोषून मागितलेलं आहे. गर्व कधीच केला नाही, उलटू ज्ञानेश्वर कधी बोलला नाही आणि वर कधी बघितलं नाही. या गोष्टीचं मला खूप वाईट वाटतं, म्हणून मी रडतोय. याचा अर्थ ज्ञानेश्वर काय होते हे समजायला अख्खं आयुष्य जाईल तरीसुद्धा आपल्याला कळणार नाही. आपल्या ज्ञानेश्वरीचं संशोधन जगात चाललेलं आहे. बाहेरच्या देशामध्ये म्युझियममध्ये आता ज्ञानेश्वरीच्या प्रती ठेवलेल्या आहेत. ते लोक उत्सुकता आहे त्यांना, यामध्ये अजून काय भेटते का, अजून काय आपल्या कामाचं आहे का, सायन्सच्या दृष्टीनं असेल, शरीर विज्ञान, बऱ्याच गोष्टींचा ते अभ्यास करतायत. ज्ञानेश्वरांनी खुद्द सांगितलेलं आहे, शरीर म्हणजे हे एक योगशास्त्र आहे. पृथ्वी तत्व ज्यावेळेला नष्ट होतं त्यावेळेला माणूस जातो. शरीर वायुरूपी आहे, त्याच्यातून आत्मा बाहेर पडतो आणि तो वेडीवाकडी वळणं घेतो. तेच मानसिकता आपल्याला जे निर्माण होते त्यालाच आपण भूत म्हणतो, भूतदया.
जे जे भेटे भूत ते ते मानी जो भगवंत ते वेगळं. अशा पद्धतीनं हे ज्ञानेश्वरांचा सगळा प्रवास इथं संपलेला आहे. कुतूहल फक्त एकाच गोष्टीचं वाटतं, जे ज्ञानेश्वर ज्या आईवडिलांच्या पोटी आले जन्माला, माता रुक्मिणी आणि विठ्ठलपंत. लक्षात घ्या, निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई ही चार भावंड. पण निवृत्ती नाथानंतर ज्ञानदेव, ह्या विठ्ठलपंत आणि रुक्मिणीला याचंच नाव ज्ञानेश्वर ठेवावं असं का वाटलं असेल? ते तर हयात नव्हते. त्यांना माहीत होतं का सोळाव्या वर्षी हा मुलगा ज्ञानेश्वरी लिहिणार आहे. ज्ञानेश्वरीचा अर्थ काय? जिथं ज्ञानरूपी ईश्वर आहे, जिथं खूप ज्ञान आहे आणि ते ज्ञान ईश्वराला मान्य आहे, पण आधीच नाव ज्ञानेश्वर ठेवलेलं आहे. योगायोग किती मोठा आहे बघा. अगोदर नाव ठेवणं ज्ञानेश्वर, अगोदरच त्यांना कसं माहीत असेल की हा मुलगा खरोखरच इतका ज्ञानी असेल? अहो, हेच तर ईश्वरी संकेत आहेत. या गोष्टी आपण आवर्जून बघितल्या पाहिजेत. या गोष्टी आपण बघत नाही, लक्षात आपल्या येत नाही, पण ह्या गोष्टी खऱ्या आहेत. खऱ्या म्हणजे आता तुमच्या समोरच आहेत. ज्ञानेश्वर महाराजांनी विठ्ठलाला, काही लोक जी मूर्ख असतात ते म्हणतात हरिपाठात विठ्ठलाचं नाव नाही किंवा ज्ञानेश्वरीत नाही, मग तुम्ही आरतीत का म्हणता? नाम ठेविले ज्ञानी अवतार पांडुरंग. अहो तो अवतार पांडुरंगाचा आहे, तुम्हीच एकीकडे म्हणता, मग स्वतः म्हणाल का कोण माझं नाव घ्या, माझं नाव असं आहे, मी असं आहे? स्वतःचा गोडवा कोण तो स्वतःच्या, तो भगवंताचाच अवतार आहे. हे सुद्धा यातून सिद्ध होतं. हे सुद्धा आपण लक्षात घेत नाही. मग ज्ञानेश्वर महाराजांनी शेवटी देव म्हणतायत काहीतरी मागा. ते म्हणतात माझ्यासाठी काय नको देवा, शुद्ध वारीला तुमच्याकडं आणि वद्यवारीला मात्र तुम्ही माझ्या आळंदीला यायचं बरं का. देवानी हसून समाधान केलेलं आहे ज्ञानदाताचं, माऊलीचं. येतो मी. Thank you.